अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. गाणगापूर ते काशी हे अंतर साधारणतः 1500 किलोमीटरपेक्षा सुद्धा जास्त आहे आणि आजच्या काळात विमानाने सुद्धा तिथं पोहोचायला काही तास लागतात. पण विचार करा, हजारो वर्षांपूर्वी जर कोणी हे अंतर एका क्षणात पार केलं असेल तर? ही कोणतीही काल्पनिक गोष्ट नाही, तर श्री गुरुचरित्रातील एक सत्य घटना आहे, जेव्हा साक्षात श्री नृसिंह सरस्वती महाराजांनी आपले निस्सीम भक्त सायंदेव यांना आपल्या योग बलाने एका क्षणात काशीला नेले आणि परतही आणले. ही अद्भुत यात्रा कशी झाली, चला जाणून घेऊया. तर सायंदेव हे स्वामींचे अत्यंत प्रिय आणि आज्ञाधारक भक्त होते. ते स्वामींच्या सेवेत नेहमी तत्पर असायचे. एकदा स्वामी नृसिंह सरस्वती आपल्या शिष्यांसोबत बसले होते. गप्पांच्या ओघात विषय निघाला तो म्हणजे काशी यात्रेचे महत्व. हिंदू धर्मात काशीला जाऊन गंगा स्नान करणे हे अत्यंत पुण्यदायी मानलं जातं. सायंदेवांच्या मनात ही इच्छा निर्माण झाली की आपणही एकदा काशीला जाऊन विश्वेश्वराचं दर्शन घ्यावं, पण स्वामींची सेवा सोडून लांब जाणे त्यांना जीवावर येत होतं. स्वामींनी सायंदेवांना आपल्या पादुकांवर उभे राहण्यास सांगितलं. भक्ताच्या मनातली इच्छा स्वामींनी ओळखली. स्वामी हसले आणि म्हणाले, सायंदेवा, तुला काशीला जायचंय ना, मग चल आत्ताच जाऊया. सायंदेवाला वाटले स्वामी थट्टा करत आहेत, पण स्वामी गंभीर होते. स्वामींनी सायंदेवाला सांगितले, माझ्या पादुकांवर तुमचे पाय ठेवा आणि माझे पाय घट्ट धरून डोळे मिटा, मी सांगेपर्यंत डोळे उघडू नका. सायंदेवांनी तसेच केले. त्यांनी स्वामींचे पाय धरले आणि डोळे मिटले. त्यांना फक्त वाऱ्याचा प्रचंड वेग जाणवला आणि अवघ्या काही सेकंदात स्वामींनी आवाज दिला, सायंदेवा, आता डोळे उघडा. सायंदेवांनी डोळे उघडले आणि ते चकित झाले. समोर साक्षात पवित्र गंगा नदी वाहत होती आणि काशीच्या विश्वेश्वराचे मंदिर उभे होते. क्षणार्धात ते गाणगापूरहून काशीला पोहोचले होते. स्वामींनी त्यांना तिथे गंगा स्नान करवले, विश्वनाथाचे दर्शन घडवले आणि पुन्हा त्याच पद्धतीने एका क्षणात गाणगापूरला परत आणले. जेव्हा ते परत आले तेव्हा बाकीचे शिष्य तिथंच बसलेले होते. त्यांच्यासाठी फक्त काही मिनिटे उलटली होती, पण सायंदेव मात्र 1500 किलोमीटरची यात्रा करून परतले होते. तर ही होती स्वामींची योगमाया. या कथेतून आपल्याला काय शिकायला मिळतं, तर जेव्हा आपण सद्गुरूंच्या चरणी पूर्णपणे शरण जातो तेव्हा स्थळ आणि काळाची बंधने उरत नाही, तर दत्तगुरू हे काळाच्या पलीकडे आहेत. स्मृतगामी म्हणजे केवळ आठवण काढताच धावून येणारे नव्हे, तर अशक्य गोष्ट शक्य करणारे ते दैवत आहेत. तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट्समध्ये अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.